Maharashtra एटीएसने काल पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि गुजरात येथे एकाच वेळी छापेमारी केली आहे. या छाप्यातून महत्त्वाची कागदपत्र, डिजिटल पुरावे आणि आर्थिक व्यवहारांशी संबंधित माहिती हस्तगत करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान अठरा संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. या कारवाईमुळे दहशतवादी निधी संकलन प्रकरणाने पुन्हा एकदा उचल खाल्ली आहे. पुणे शहरातील कोंढवा परिसरात झालेल्या या कारवाईबाबत आढावा घेतलाय आमचे न्यूज अनकटचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी.
मिळालेल्या माहितीनुसार पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि गुजरातसह विविध ठिकाणी एटीएसच्या पथकांनी एकाच वेळी छापेमारी केली आहे. या छाप्यात विविध संशयित ठिकाणावरून कागदपत्रे व डिजिटल पुरावे आणि आर्थिक व्यवहाराची माहिती हस्तगत करण्यात आली आहे. साताऱ्यातील दुकानातून लष्करी बॉम्ब तयार करण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी एटीएसच्या तपासात समोर आली. साताऱ्यातील एकूण दुकानातून लष्करी साहित्य खरेदी करण्यात आले होते. यासाठी तब्बल नऊ लाख रुपयांचा व्यवहार झाल्याचेही उघड झाले आहे. दोन वर्षापूर्वीचे दोन वर्षापूर्वीच या प्रकरणाचा धागा पुणे पोलिसांनी दोन हजार बावीस तेवीस मध्ये मोहम्मद इरफान आणि त्या साथीदाराला अटक करण्यात आली होती. यावेळी त्यांच्या माध्यमातून निधी गोळा करून तो दहशतवादी संघटनाकडे वळवल्याचाही यावेळेस पुढे आले आहे. एकंदरीत पाहता आपल्यासोबत कोंढव्यातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया की वारंवार या सर्व प्रकरणात कोंढव्याचं नाव येत आहे. दादा, तुम्ही काय सांगणार या सर्व प्रकरणात, काय सांगणार, वारंवार कोंढव्याचं नाव येत आहे?
वारंवार कोंढव्यामध्ये आमचा कोंढवा फार चांगला आहे. आम्ही बरेच दिवसापासून हिंदू, मुस्लिम, शीख सगळे मिळून राहतात इथं. पण आमचे काय अडचण आहे इथं, काय आमचे हिंदूला स्थळ आला, मुस्लिमला स्थळ आला, ख्रिश्चनला स्थळ आला, हर जातीचे स्थळ आला. जिथं कोंढवा नाम आला तर लोक मागं वळतात का तुम्हाला कोंढव्यात राहिला आहे, कारण की कोंढवा आमचं लय चांगलं आहे. नुसतं बदनामी झाली आमची. आता चा काल चार पाच ठिकाणी कारवाई झाली, पण जास्त ले रेड अलर्ट आमच्या कोंढव्यातच मारलं, असं नाही व्हायचे पहिले. आणि आमचे माननीय आमचे कमिशनर साहेब सिंगम म्हणतात आम्ही त्याला, लय चांगलं काम त्यांचं, चांगलं काम आहे. त्यांनी सध्या तर पुन्हा एवढं सुधरून टाकले, अजून देवाने आपण सगळ्यांनी साथ दिलं तर साहेब अजून पुन्हा सुधरतील. माझा एवढंच शब्द मी बोलून संपवतो बस, बाकी याच्या पुढं काय बोलू शकत नाही.
पाहायला गेलं तर इथले जे सामान्य नागरिक आहेत यांनी सुद्धा आपलं मत व्यक्त केलं आहे की वारंवार कोंढव्याचं नाव बदनाम केलं जात आहे. आम्हाला कुठली मुलगी करायची किंवा सून करायची आहे तर आम्हाला कोंढवा म्हणलं तर मुलीही देत नाहीत, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर काही वर्षापूर्वी सुद्धा अशाच प्रकारे एटीएसने कारवाई करत या ठिकाणी काही लोकांना ताब्यात घेतलं होतं आणि त्याच कारवाईच्या अनुषंगाने आज कोंढव्यात ही कारवाई याच कारवाई करण्यात आली आहे.
कमिशनर साहेब पण चांगलं काम आहे.
नेमकं आता यापुढे एटीएस कशा प्रकारे कारवाई करतं आणि पुढे अजून किती जणांना